मी Dr Supriya Puranik, test tube baby consultant आणि प्रॅक्टिस करते ऑब्स्टेट्रिक अँड गायनेकोलॉजी जवळजवळ 30 वर्ष. आज प्रेग्नन्सीच्या या चौथ्या आठवड्यात आपण आपल्या शरीरात काय बदल होतात, आपल्या बाळामध्ये काय बदल होतात, आपण या आठवड्यात काय करायचं आहे आणि आपल्या होणाऱ्या बाबांसाठी काय इन्स्ट्रक्शन आहेत याविषयी जाणून घेऊया. चौथ्या आठवड्याच्या सुरुवातीला आपल्याला काहीच जाणवत नसतं, कुठलेही सिम्पटम्स नसतात. पण चौथा आठवडा संपत असताना काहींना स्तनामध्ये दुखू शकतं, मळमळ सुरू होऊ शकते, झोप जास्त येऊ शकते, पोट फुगल्यासारखं वाटू शकतं, पिरियडला जसे क्रॅम्प येतात तसे क्रॅम्प येऊ शकतात. पण काहींना काहीही जाणवत नाही. चौथ्या आठवड्याच्या शेवटी आपली पिरियड जर रेग्युलर असेल आणि आपला पिरियड मिस होतो आणि जेव्हा आपण युरिन प्रेग्नन्सी टेस्ट करतो आणि त्या युरिन प्रेग्नन्सी टेस्टमध्ये जेव्हा आपल्याला 2 पिंक लाईन दिसतात तेव्हा it's a good news, आपण कन्सीव्ह झालो, आपल्याला बेबी होणार आहे. पण ज्यांचे पिरियड अनियमित असतात त्यांचा चौथ्या आठवड्याच्या एंडला काहीच जाणवत नाही किंवा युरिन प्रेग्नन्सी टेस्ट सुद्धा पॉझिटिव्ह येत नाही, तर त्यांनी एखादा आठवडा दुसरा आठवडा थांबायचा असतो आणि मग युरिन प्रेग्नन्सी टेस्ट करायची असते. पण जर आपल्याला माहिती असेल की आपलं ओव्ह्युलेशन कधी झालंय तर ओव्ह्युलेशन नंतर साधारण 2 आठवड्यामध्ये नक्की आपली युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येऊ शकते, जर आपल्याकडे गुड न्यूज असेल तर. आपली युरिन प्रेग्नन्सी टेस्ट जेव्हा पॉझिटिव्ह येते तेव्हा लगेचच आपल्याला डॉक्टरांची अपॉइंटमेंट बुक करायची आहे, कारण बऱ्याच वेळेला प्रेग्नन्सी ही गर्भाशयातच असते, पण काही अनफॉर्च्युनेट कंडिशनमध्ये आपली प्रेग्नन्सी कधी कधी बाहेरच्या बाजूला असते, त्याला आपण एक्टॉपिक प्रेग्नन्सी म्हणतो, म्हणजे ती गर्भनलिकेत सुद्धा असू शकते. त्यामुळे आपल्याला डॉक्टरांची अपॉइंटमेंट फिक्स करणं गरजेचं आहे. जर युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह असून सुद्धा जर डॉक्टरांना प्रेग्नन्सी दिसत नसेल तर डॉक्टर आपल्याला बीटा HCG करायला सांगतात, पण घाबरून जाऊ नका. कधी बीटा HCGची लेवल थोडीशी कमी असते म्हणून प्रेग्नन्सी गर्भाशयात दिसत नाहीये, लगेच काही ती एक्टॉपिक प्रेग्नन्सी नाहीये. पण जेव्हा आपल्याला कन्सीव्ह होतं तेव्हा डॉक्टरांना आपल्याला पहिला प्रश्न असतो की डॉक्टर माझी ड्यू डेट काय. जसं मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की ड्यू डेट आपल्या आलेल्या पाळीच्या पहिल्या दिवशीपासून कॅल्क्युलेट होते. म्हणजे काय करतो, आपला जो पिरियड आत्ता झालेला आहे आणि आत्ता आपला पिरियड मिस झालाय, झालेल्या पिरियडच्या पहिल्या दिवसापासून बरोबर 280 दिवसांनी आपली ड्यू डेट असते. मंथमध्ये जर कॅल्क्युलेट करायचं असेल महिन्यात, तर आपल्या आलेल्या पाळीचा जो दिवस असतो तेव्हापासून बरोबर 9 महिने आणि 7 दिवस या सर्व पिरियडमध्ये आपल्याला जे आपण प्रीनेटल व्हिटॅमिन्स घेतोय, म्हणजे folic acid, vitamin B12, D3, जे काही आपण सुरुवात केलेलं असेल, जे डॉक्टरांनी आपल्याला प्रिस्क्राईब केलेलं असेल ते आपल्याला सगळं घ्यायचं आहे. जर थायरॉइडची मेडिकेशन असतील, शुगरची मेडिकेशन असतील, पूर्वीची काही आपली ब्लड प्रेशरची मेडिसिन असतील आणि जी डॉक्टरांनी प्रेग्नन्सीत चालेल असं सांगितलेलं असेल ती सगळी आपल्याला व्यवस्थित चालू ठेवायची आहेत. पण जर अजूनपर्यंत आपण डॉक्टरांकडे गेलोच नसेल तर डॉक्टरांना आपली सगळी पहिली हिस्ट्री सांगितली पाहिजे की आपण कुठली मेडिकेशन्स घेतोय. आपण जर स्किन केअर घेत असू, आपले केस गळतीची घेत असू, अँटीडिप्रेसंट घेत असू, थायरॉइड घेत असू, डायबेटीस, ब्लड प्रेशर, तर ती सगळी डॉक्टरांना आपल्याला दाखवली पाहिजेत आणि जी प्रेग्नन्सीत सेफ असतील औषधं तीच आपल्याला सुरू केली पाहिजेत. आपल्याला जर काही जेनेटिक हिस्ट्री असेल जेनेटिक डिसीजची तर ती पण डॉक्टरांशी डिस्कस केली पाहिजे. डॉक्टर आपल्याला काही जेनेटिक टेस्ट सांगू शकतात. आणि दुसरं आवरण असतं मिझोडम. त्या मिझोडमपासून आपलं हृदय तयार होत असतं, ब्लड वेसल्स तयार होत असतात, आपल्या किडनी तयार असतात, आपलं मूत्राशय तयार होत असतं. आणि तिसरा लेअर असतो एंडोडम. आणि एंडोडमपासून आपली आतडी तयार होतात, आपलं यकृत म्हणजे लिव्हर तयार होतं, आपली फुफ्फुसं तयार होत असतात. तर असं आपल्या शरीरामध्ये बाळांच्या पेशीचं विभाजन व्हायला लागतं. जो ब्लास्टोसिसचा बाहेरचा लेअर असतो त्याला आपण टोपोएक्टोडम म्हणतो. तर टोपोएक्टोडमचा प्लासेंटा तयार व्हायला सुरुवात होते, म्हणजे ज्याला आपण वार म्हणतो. ती वार गर्भाशयाच्या आतला जो लेअर असतो त्याला चिकटते आणि त्यापासून बाळाचं पोषण व्हायला सुरुवात होतं, कारण त्या वारेमध्ये आणि आईमध्ये एक रक्तवाहिन्यांचं कनेक्शन व्हायला सुरुवात होतं. ही जी वार आहे ही बीटा HCG हार्मोन secrete करते. म्हणून जेव्हा अंड आणि स्पर्म यांचं मिलन होतं त्याच्यानंतर साधारण 10 दिवसाच्या आत शरीरात रक्तात बीटा HCG हे हार्मोन आपलं प्लासेंटा तयार करतं आणि साधारण 14 दिवसात ते युरिनमध्ये दिसायला लागतं आणि आपण प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह झाली असं म्हणतो. तर आता आपण जाणून घेऊया या आठवड्यामध्ये आपल्याला आपली कशी काळजी घ्यायची आहे. आता तर तुमच्या लक्षात आलंय की बाळामध्ये आणि आपल्यामध्ये आता कनेक्शन निर्माण झालंय, त्यामुळे आपण जे काही करतो त्याचा डायरेक्ट असर आपल्या बाळावर होणार आहे. त्यामुळे सगळ्या ज्या वाईट आपल्या सवयी आहेत किंवा दुसऱ्यांच्या काही सवयी आहेत, जसं की स्मोकिंग. स्मोकिंग दुसरे करतायत पण पॅसिव्ह स्मोकिंगमुळे तो धूर जर आपल्या शरीरात गेला तर त्याचा सुद्धा आपल्या बाळावर असर होऊ शकतो. त्यामुळे जे सिगरेट स्मोकिंग करत असतील त्यांच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. जी डॉक्टरांनी दिलेली औषधं आहेत, जी सप्लिमेंट्स आहेत ती तर आपल्याला घ्यायचीच आहेत. आपली जुनी औषधं आहेत ती डॉक्टरांना दाखवायची आहेत.
ती प्रेग्नन्सीत चालत असतील तर आपल्याला घ्यायची आहेत. आपल्याला संतुलित आहार घ्यायचा आहे, पाणी भरपूर प्यायचं आहे, प्रोसेस्ड फूड खायचं नाही आहे. जेव्हा आपण फळं भाज्या घेतो तर स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. कॅफेनचं सेवन आपल्याला कमी करायचं आहे. म्हणजे काय, जर आपल्याला पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स असतील, आपल्याला अबॉर्शनची हिस्ट्री असेल, तर डॉक्टर आपल्याला काही ॲडिशनल मेडिसिन्स सांगू शकतात, जसं की प्रोजेस्ट्रॉन घ्यायला सांगू शकतात, ते वजायनात ठेवायच्या पेसरी असू शकतील, काही खायच्या गोळ्या असू शकतील, काही इंजेक्शन्स असू शकतील. पण डॉक्टर आपली सगळी हिस्ट्री बघूनच ह्या गोष्टी आपल्याला देत असतात आणि त्यामुळे आपल्याला हे सगळं कंटिन्यू करायचं आहे. आता सल्ला आहे होऊ घातलेल्या बाबांसाठी. तुमच्यासाठी सल्ला आहे, युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आहे म्हणजे तुम्ही लगेच बाबा झालात असं नाही आहे. आपल्याला थोडासा धीर ठेवावा लागेल. कित्येक वेळेला होतं काय, युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येते पण पुढे बेबीच तयार होत नाही, त्याला आपण बायोकेमिकल प्रेग्नन्सी म्हणतो. कित्येक वेळेला प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह असते पण पुढे जाऊन बाळाचा हार्टबीटच सुरू होत नाही, त्याला आपण ब्लायटेड ओव्हम म्हणतो. कधी असं सुद्धा होतं प्रेग्नन्सीचं लोकेशन कुठेतरी दुसरीकडे असतं, त्याला आपण एक्टॉपिक प्रेग्नन्सी म्हणतो. त्यामुळे ही गुड न्यूज आपण फक्त दोघांमध्येच ठेवा, ही पटकन फॅमिलीत शेअर करू नका किंवा मित्रांना सांगू नका. नाहीतर कधी असं होतं ही प्रेग्नन्सी कंटिन्यू होत नाही आणि मग खूप साऱ्या चर्चांना आपल्याला उत्तरं द्यावी लागतात. 7व्या आठवड्यात एकदा का प्रेग्नन्सी हेल्दी आहे, बेबीचे हार्टबीट सुरू झाले तेवढं कळलं की मग तुम्ही ही फॅमिलीमध्ये सांगू शकता. बाळाचं आरोग्य हे आईच्या आरोग्यावर अवलंबून असतं, त्यामुळे आईला खुश ठेवा. आई खुश असेल तर हॅपी हार्मोन्स तिच्यात तयार होतील आणि बाळाची ग्रोथ छान होईल. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं प्रेग्नन्सीच्या चौथ्या आठवड्यामध्ये आपल्यामध्ये काय बदल होत असतात, आपल्या बाळामध्ये काय बदल होत असतात, आपण ह्या आठवड्यात काय काळजी घ्यायची आहे आणि आपल्या होणाऱ्या बाबांसाठी काय टिप्स आहेत. याबद्दल आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला जरूर लिहा आणि आपली प्रेग्नन्सी वीक बाय वीक, त्याबरोबर गायनिकोलॉजी, IVF बद्दलचे व्हिडिओ जरूर बघत राहा. धन्यवाद.